आज आपण विरामचिन्ह बघणार आहोत. तर आपण कोणतंही वाचन करतो, निबंध लिहितो, पेपर वाचतो, तर त्यावेळी आपल्याला असे काहीतरी चिन्ह दिसतात. जसं की हे हे चिन्ह दिसत आहे, डॉटचं, टिंबाचं चिन्ह दि दिसत आहे. तर हे का वापरतो? हे प्रश्नचिन्ह दिसत आहे. असं रांगोळ्यासारखं कुठलं तरी चिन्ह असतं की नाही? हे बघा, उद्गारवाचक चिन्ह, हे एकेरी अवतरण चिन्ह, हे दुहेरी अवतरण चिन्ह, हे असे दोन डॉट दिलेले, हे अपूर्णविराम, हा अर्धविराम. तर बालमित्रांनो,
हे चिन्ह का वापरत असतील?
तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये विरामचिन्हाला आणि आपण वाचत असताना विरामचिन्हाला खूप महत्त्व आहे. विराम म्हणजे थांबणे. विराम म्हणजे काय? थांबणे. तर पूर्णविराम, प्रश्नचिन्ह, स्वल्पविराम, उद्गारवाचक चिन्ह, अवतरण चिन्ह हे वेगवेगळे चिन्हांचे प्रकार आहे. आता चिन्ह म्हणजे सिम्बॉल. तुम्हाला माहीत आहे, गाडी असली की गाडीचं एक चिन्ह असतं, काठी असली की काठीचं एक चिन्ह असतं, किंवा छत्री असली की छत्रीचं एक चिन्ह असतं. तसं कुठे थांबायचं याचं एक चिन्ह असतं. तुम्ही ट्रॅफिकमध्ये तुम्हाला काही चिन्ह दिसलेले दिलेले असतात, जसं नो पार्किंगचं चिन्ह असतं, नंतर लाल दिवा लागला
की थांबायचं चिन्ह असतं.
मग हे आपले ट्रॅफिक
मधले चिन्ह असतात. तसंच
आपण जेव्हा वाचन करतो, आपण जेव्हा काही निबंध लिहितो किंवा एखादी गोष्ट वाचतो किंवा एखादा धडा वाचतो, आपल्याला कुठेतरी थांबायचं असतं.
त्यावेळी
त्यामुळे या विरामचिन्हांचा आपण आपल्या लेखनामध्ये, वाचनामध्ये तर विरामचिन्हांचा
वापर करतो. जर वापर करून आपण वाचन केलं तर ते अर्थपूर्ण वाचन होतं आणि
जर विरामचिन्हाचा वापर केला
नाही तर त्या वाक्याचा अर्थ लवकर
समजत नाही आणि अर्थपूर्ण वाक्य सम अर्थपूर्ण वाक्य होण्यासाठी आपण विरामचिन्हाचा वापर करतो. मग लक्षात ठेवायचं आहे, विराम म्हणजे काय? थांबणे. आणि थांबण्यासाठी जे चिन्ह असतं, जसं लाल रंग कशासाठी असतो? थांबण्यासाठी. मग आपण जेव्हा ट्रॅफिकच्या सिग्नलवर असतो आणि आपली गाडी असते तिथं आणि लाल रंग लाचा दिवा
लागलेला असतो तेव्हा आपण थांबतो. तसं पूर्ण
विराम दिला की तिथं थांबायचं असतं. सलग वाचायचं, वाचत नाही. तुम्ही बातम्या वाचतात ना, बातम्या
देताना कधी बघितलंय का? ते असं फास्ट वाचतात का? नाही. ते पूर्ण
पूर्णविराम वगैरेचा वापर करतात. तर प्रत्येक वाक्य वेगवेगळं असतं, त्याच्या भावभावना वेगळ्या असतात. काहींमध्ये प्रश्न असतो, काहींमध्ये थांबायचं असतं, काही वाक्य हे एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला म्हणत असतो. मग ते जसं असेल तसं ते चिन्ह वापरल्या जातं. आता एक गाव होते
हे साधं सरळ वाक्य आहे. पुढे असंच आहे का कंटिन्यू? नाही. पुढे त्याच्या पुढे काय
काहीतरी वाक्य आहे, परंतु इथं थांबलेलं आहे, म्हणून ह्याला काय म्हणायचं? पूर्णविराम. म्हणजे सगळं काही एक गाव होते, इथं पूर्णविराम घ्यायचा आहे आणि पुढचं वाक्य वाचायचं आहे. नंतर प्रश्नचिन्ह, काय, कसे, कुठे, कुणाला, किती या शब्दाने काय होतं?
प्रश्न विचारतो आपण. मग तेव्हा
तेव्हा इथं पूर्णविराम नाही वापरायचा.
आहे.
कचं जे शब्द आहे काय,
कसे,
कुठे, किती, कोणते हे शब्द जेव्हा येतील तेव्हा कोणतं चिन्ह वापरायचं आहे? प्रश्नचिन्ह. जसं तुझे नाव काय आहे, तू कोणत्या गावात राहते,
तू ते तुझ्या शाळेचे नाव काय आहे? शिवाजी महाराज कोठे गेले?
शिवा शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला, तुझ्या ड्रेसचा
रंग कोणता आहे?
सफरचंदचा रंग कोणता,
आहे?
निळ्या रंगाच्या वस्तू कोणकोणत्या आहेत. मग या शब्दाने काय सांगितलं?
की प्रश्न
विचारले. मग प्रश्न विचारण्यासाठी कोणत्या चिन्हाचा वापर होतो? तर या चिन्हाचा वापर होतो. मग काय, कसे, कुठे, कोणते हे शब्द आले विचारलेला असेल तर तुम्ही कोणतं चिन्ह वापरायचं आहे?
आणि प्रश्न
प्रश्नचिन्ह वापरायचं आहे. कोणतीही माहिती विचारताना प्रश्न विचारला जातो, त्या प्रश्नाच्या शेवटी प्रश्नचिन्ह दिले जाते. आता स्वल्प, स्वल्पविराम म्हणजे काही जसं गहू, हरभरे,
ज्वारी, बाजरी असे अनेक धान्याचे नाव आपण घेतो तेव्हा हे
स्वल्पविरामचे चिन्ह इथं वापरलं जातं. स्वल्प म्हणजे थोडंसं अनेक पद्धतीचे गुणधर्म असलेले, समजा लाल, हिरवा, पिवळा, निळा एकाच जातीचे एकाच वर्णाचे गुणधर्म असलेले.
रंग, मग हे सगळे आहे. एकच
तुमच्या वर्गात समजा सारा,
लीला, वीणा, मंगल या मुलींची नावं आहे. मग त्या अनेक मुलींची नावं घेताना आपण सलग त्यांची नावं
घेत नाही, तर मध्ये कोणतं चिन्ह देतो? स्व स्वल्पविराम देतो. अनेक धान्यांची, डाळीची, कडधान्यांची, रंगांची, फुलांची नावं घेताना आपण काय करतो? एका वाक्यात जर चार पाच असे समूह आले शब्दांचे तर आपण स्वल्पविराम देत असतो. जसं फुलांची नावं घेतले, झेंडू, गुलाब, जाई, जुई, मग यामध्ये कुठले चिन्ह देणार आपण? स्वल्पविराम हे चिन्ह देणार.
नंतर उद्गारवाचक. बघा, उद्गारवाचक चिन्ह हे आपल्या भावभावना
प्रकटीकरण असतं.
अचानकपणे आपल्याला काहीतरी भाव
भावना निर्माण होतात त्यावेळी आपल्या तोंडातून एखादा आलेला उद्गार असतो, त्याला हे चिन्ह देतात.
अचानकपणे उद्गारवाचक. तिथं नाही किंवा प्रश्नचिन्ह चालत नाही किंवा स्वल्पविराम चालत नाही.
पूर्णविराम देऊन चालत
एकदमच आपल्याला साप दिस
दिसला तर आपण काय म्हणतो, अचानक आपली भावना प्रकट होते ना, बाप रे केवढा मोठा साप, बापरे म्हणजे बापरे हा शब्द पण काय आला, केव बापरे ह्या शब्दाला आपण काय वापरलं?
तर आपण तिथं उद्गारवाच उद
उद्गारवाचक चिन्ह वापरलाय. केवढा मोठा साप, कुठलं वा- काय वापरलेलं आहे? उद्गारवाचक चिन्ह वापरलेलं
आहे. तसंच अवतरण चिन्ह. आता अवतरण चिन्हाचे दोन प्रकार आहे. एक एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह.
एक दुहेरी
आता हे बघा, एकेरी अवतरण चिन्ह हे अशा प्रकारचे तर एक एकच आहे इथं.
असतं.
आणि आता दुहेरीमध्ये दोन आहे, सलग दोन चिन्ह आहे. एकेरी अवतरण चिन्ह केव्हा वापरतात, दुहेरी अवतरण चिन्ह केव्हा वापरतात?
तर एखादी म्हण असेल, एखादा घोषवाक्य असेल तर आपण एकेरी अवतरण चिन्ह
वापरतो. म्हणजे ते तुम्हाला असं सांगायचं असतं,
दबाव म्हणजे असं व्यवस्थित ते महत्त्वाचं आहे असं सांगायचं असतं.
जसं वंदे मातरम राष्ट्रीय गीत आहे, मग वंदे मातरम हा खूप
महत्त्वाचा शब्द आहे ना, म्हणून आपण त्याला काय करायचं असतं, ह्या उद्गारवाचक चिन्हाचा एकेरी
उद्गारवाचक चिन्हाचा उपयोग करायचा असतो. एखादी म्हण असते
आणि ती म्हण आपल्या निबंधात
किंवा आपल्या पुस्तकात
आलेली असते, आपल्या धड्यात आलेली असते, तेव्हा तिला
एकेरी अवतरण चिन्ह दिलेले असते. एखादं घोषवाक्य, एखादी म्हण, एखादं महत्त्वाचं वाक्य जेव्हा आलेलं असतं तेव्हा एकेरी अवतरण चिन्हाचा वापर केला जातो. आता दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर केव्हा
केला जातो? तर दुहेरी अवतरण चिन्हाचा
वापर जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला काहीतरी माहिती
सांगत असते, तिसऱ्याच व्यक्तीची
माहिती किंवा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला जेव्हा संवाद
साधते, जेव्हा माहिती सांगते तेव्हा
ती माहिती ही ती माहिती ही कशामध्ये असते? एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला काय सांगते? माहिती दुहेरी अवतरण चिन्हामध्ये.
सांगते. मग ती
म्हणजे तिथं संवाद होतो दोन व्यक्तीमध्ये, दोन व्यक्ती, तीन व्यक्ती काही असेल, परंतु जसेच्या तसे वाक्य दुसऱ्याला सांगते. एक व्यक्ती जसेच्या तसे वाक्य दुसऱ्याला सांगते तेव्हा दुहेरी अवतरण चिन्हाचा उपयोग होतो. जरा भारदस्त पण वाटतं
बघा, दोन आहे ना इथं,
दोन आहे म्हणजे हे एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला सांगत आहे आणि मध्ये हे पण चिन्ह आहे, त्यामुळं लक्षात ठेवा,
ठेवायचं आहे की
आई म्हणाली, आई म्हणाली, काय म्हणाली आई?
भात खा. आई म्हणाली
भात खा. मग आई का कुणाला म्हणाली
असेल, तिच्या मुलाला
म्हणाली असेल, शेजार शेजार
म्हणाली असेल, त्याला म्हटली असेल, परंतु आई म्हणाली, काय म्हणाली? भात खा. मग भात केलेला आहे दुहेरी
खा या शब्दाला आपण काय केलं? दुहेरी अवतरण चिन्ह दिलेले आहे. मग दुहेरी अवतरण चिन्हाच्या बाबतीत लक्षात ठेवायचं आहे, एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला काहीतरी माहिती सांगतो त्यावेळी आपण
दुहेरी अवतरण चिन्ह
मांडतो. तर लक्षात आलं तुमचं?
म्हण किंवा एखादं घोषवाक्य
असेल तर कोणतं चिन्ह वापरतो? तर आपण एकेरी अवतरण चिन्ह वापरतो. एखाद्या मनाच्या भावभावना दुसऱ्या दुसऱ्याला तो सांगतो आणि ते जसेचे तसे वाक्य कशामध्ये असते?
एखाद्याच्या मनात दुसऱ्याच्या
दुहेरी अवतरण चिन्हामध्ये असते. आई म्हणाली, बाळ तू रडू नको.
मग रडू नको हे कशात आलं? दुहेरी अवतरण चिन्हामध्ये
आलं. आई म्हणाली भात खा. मग भात खा हे वाक्य आईच्या तोंडून जसेचे तसे दुसऱ्या व्यक्तीला बोललं गेलेलं आहे, सांगितलं गेलेलं आहे, म्हणून ते दुहेरी अवतरण चिन्हामध्ये आलेलं आहे. तसेच आता अपूर्ण विराम. आता एखादी
गोष्ट असते दुसऱ्याला म्हणजे ती वाक्यामध्ये लिहायची असते तेव्हा पूर्ण
विराम देऊ शकत नाही, त्याच्या पुढे काहीतरी सांगायचं हे पूर्ण झालं का पुढील अक्षराचे पुढील अक्षराचे क्रमांक म्हणजे ते पुढे देणार आहे ना,
असतं, म्हणजे क्रमांक, मग ही क्रिया पूर्ण झाली का? नाही, म्हणून ही याला अपूर्ण विराम म्हणतात.
अपूर्ण आहे म्हणून
काय म्हणतात याला? अपूर्ण विराम. तुमचं तुम्हाला पुढे काहीतरी म्हणायचं आहे, तुमचं वाक्य संपलेलं नाही,
वाक्याचा तपशील पुढे तुम्हाला द्यायचा आहे, पुढे तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. एक दोन तीन पाच हे तुमच्या अक्षराचे क्रमांक आहे असं सांगायचं आहे. आता अर्धविराम. अर्ध म्हणजे अर्ध वाक्य पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्या पुढे
पुढे काहीतरी सांगायचं आहे.
तर दोन छोटी वाक्य, दोन छोटी वाक्य जेव्हा येतात तेव्हा अर्धविराम वापरलेला जात वाप खरे अवघड काम होते, खरे अवघड काम होते, पण त्याच्या पुढे पण सांगायचं आहे पण पण गोविंदा
वापरला जातो. हे हे गोविंदा कल्पक होता. हे खरे
अवघड काम होते पण गोविंदा कल्पक होता. मग इथं काय केलेलं आहे?
अर्धविराम दिलेला आहे. अर्धविराम आणि स्वल्पविराम मधला फरक मुलांना समजून घ्या. स्वल्प ते दिसायला सारखेच दिसतात पण इथं
वर गोल आहे बरं का, आणि तो दोन वाक्य जोडण्यासाठी असतो आणि इथं एक समूह, एक कोणता तरी समूह असतो आणि
त्या समूहामध्ये आपण त्याची माहिती सांगतो तेव्हा मध्ये स्वल्पविराम आलेले असतात.
तेव्हा
लाल, हिरवा, पिवळा, निळा असं रंगा वेगवेगळ्या रंगाचा
तो गट आहे. आणि अर्धविराममध्ये काय होतं?
दोन वाक्य आहे, दोन छोटी
छोटी वाक्य आपण आपल्या एका वाक्यामध्ये येतात तेव्हा अर्धविराम येतो. तर अशा प्रकारे मुलांनो आज आपण या चिन्हाचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापर कुठे कुठे
मुलांनो करतो हे बघितलं आणि त्याच्या पुढे बरेच
चिन्ह आहेत ते सुद्धा आपण पुढच्या भागामध्ये
बघणार आहोत. तुम्ही
कोणताही एक धडा घ्या, त्या धड्यामध्ये पूर्णविरामचे वाक्य शोधा, प्रश्नचिन्हाचे वाक्य शोधा, स्वल्पविरामचे वाक्य शोधा,
उद्गार चिन्ह, अवतरण चिन्ह, अपूर्णविराम, अर्धविराम कुठे कुठे वापरलेला आहे हे शोधून
तुमच्या वहीमध्ये नोंद करा की हे हे दोन वाक्य पूर्णविरामचे आहे, हे दोन वाक्य प्रश्नचिन्हाचे आहे, हे दोन वाक्य स्वल्पविरामचे आहे, हे दोन वाक्य उद्गारवाचक चिन्हाचे
आहे, हे दोन वाक्य अवतरण चिन्हाचे आहे, हे दोन वाक्य
अपूर्णविरामचे आहे की हे दोन वाक्य अर्धविरामचे आहे. असा तुम्ही भरपूर
वाक्याचा सराव केला तर परीक्षेत
कोणतंही वाक्य आलं तर तुम्हाला ते अवघड जाणार नाही.
आणि तुमचा जास्त सराव झाला, हा सराव तेव्हाच होऊ शकतो जेव्हा तुम्ही पुस्तक उघडाल
आणि पुस्तक उघडाल आणि शोधाल की अरे
इथं अवतरण चिन्ह आहे, इथं एकेरीच अवतरण
चिन्ह वापरलं आहे, इथं दुहेरी अवतरण चिन्ह वापरलं आहे. मग इथं दुहेरी अवतरण चिन्ह का वापरलं?
तर एका व्यक्तीने दुसऱ्या
व्यक्तीच्या व्यक्तीला माहिती सांगितलेली आहे जशीच्या तशी, त्यामुळे इथं दुहेरी अवतरण चिन्ह वापरलेलं आहे. अरे इथं एकेरी अवतरण चिन्ह आहे, हे महत्त्वाचं वाक्य आहे, घोषवाक्य आहे, म्हणून तिथं एकेरी अवतरण चिन्ह वापरलं.
काहीतरी सुविचार आहे,
अरे इथं उद्गारवाचक चिन्ह वापरलेलं आहे.
आपल्याला
सांगितलं होतं टीचरांनी की अचानकपणे तोंडातून येणारे उद्गार हे उद्गारवाचक चिन्ह असतं. आपल्या भाव
भावना, आपले विचाराचे प्रकटीकरण अचानक होते तेव्हा
हे चिन्ह वापरतात, ते
असतं कोणतं?
तर उद्गारवाचक. म्हणजे आपला स्पीडमध्ये
आपल्या भावना येतात आणि अचानकपणे आपण ओरडतो, अचानकपणे आपण बोलतो, तेव्हा या चिन्हाचा उपयोग होतो. स्वल्पविराम कधी तर
एक गट असतो, धान्याचा गट,
वस्तूचा गट, प्राण्यांचा गट, तो दाखवण्यात तो वाक्यात आला तर इथं स्वल्पविराम
वापरतात. प्रश्न कधी तर काय, कसे, कुठे, किती हे एखाद्या व्यक्तीला विचारतो तेव्हा प्रश्नचिन्ह वापरतो. पूर्णविराम कधी वापरतो तर वाक्य पूर्ण झाले असता आपण पूर्णविराम वापरतो. थांबणे म्हणजे विराम, थांबणे म्हणजे काय?
विराम. आणि या विरामचिन्हांचा वापर करून आपण वाचन केले तर आपले वाचन देखील चांगले होते,
ते आपले लेखन देखील चांगले होते आणि त्यामध्ये शुद्ध म्हणजे आपलं जर अक्षर
कसं पण असू द्या, पण शुद्ध लेखन चांगलं असेल तर आपल्याला चांगले गुण देखील परीक्षेमध्ये
मिळतात. आपण निबंध वगैरे पण चांगला लिहू शकतो. आणि तुम्हाला प्रश्न असतो की या वाक्यामध्ये किती विरामचिन्ह आलेले आहे, मग या पॅसेजमध्ये किंवा या उतार्यामध्ये किती विरा विरामचिन्ह
आलेले आहे, ह्या वाक्यामध्ये किती विरामचिन्ह आलेले आहे
आणि उद्गारवाचक चिन्ह कोणत्या ठिकाणी पाहिजे होतं, अशा वेगवेगळ्या प्रकारची
प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारू शकतात.
बाळांनो, आजचा क्लास आपण इथंच थांबूया. छानपैकी पुस्तक उघडा, पुस्तकामध्ये उद्गारवाचक चिन्हाची दहा वाक्य शोधा किंवा
कमीत कमी दोन वाक्य तरी शोधा एका धड्यामध्ये. उद्गारवाचकची दोन,
पूर्णविरामची दोन, प्रश्नचिन्हाची दोन आणि समोर लिहून ठेवा. म्हणजे एक विभाग पूर्णविरामचा करा. तो तर काय सोपाच आहे, तरीसुद्धा करायचं. सोपं जरी असलं तरी, सोपं असेल तरी करायचं. पूर्णविरामसाठी.
एक.